तुम्ही या सगळ्या जी एस टी हा पूर्ण आम्ही पाहिजे जसे लाडली बहीण आले आणि ते निवडणुकीपुरता विचार होता, आता बिहार आणि बाकीच्या राज्याच्या निवडणुका समोर ठेवून हा केलेला एक चुनावी जुमला आहे आणि त्याचा फार फायदा सामान्य लोकांना होईल असं मला वाटत नाही, कारण अजूनही सरकारनं सामान्य माणसाला दूर ठेवलेलं आहे. आम्ही सगळ्या गावातले लोक अधिक गरीब राहावं आणि त्यांचे चाकर राहावं, त्यांची मजुरी, त्यांचा चा आम्ही पाहतोय श्रीमंत लोकांचे चालक, गेटवरचा आमचा पाहतोय सुरक्षा रक्षक गार्ड, या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळं केल्यानंतरही आखरी त्याचा सार काय आहे? समजा दूध गाईचं का म्हशीचा हा विषय नाही आहे, पण त्या दुधाचा उपयोग आम्ही सामान्य माणसाला किती देतो आणि उद्योगपत्यांना किती देतो, इतर घटकांना किती देतो, हा फार महत्त्वाचा विषय आहे. त्याबाबत बोललं पाहिजे ना, मोदीजींना सांगितलं पाहिजे का जसं जी एस टीच्या बाबतीत तुम्ही सांगितलं, त्याच धर्तीवर तुमच्या दहा वर्षात दोनशे लोकांना अठरा लाख करोड माफ केले, अदानी अंबानीला माफ केले, गुजरातमध्ये नानो जो प्रकल्प आला एकोण एकोणपन्नास हजार कोटीचा, त्याचे फक्त पाचशे चाळीस कोटी जमा करून घेतले, अठ्ठेचाळीस हजार कोटी माफ केले. म्हणजे जे गोष्ट समोर यायला पाहिजे ते येत नाही. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये माझा शेतकरी कुठं आहे? जी एस टी कमी जास्तमध्ये बजेटमध्ये माझ्या शे शेतकऱ्याला किती हिस्सा भेटणार आहे? पन्नास लाख कोटीच्या बजेटमध्ये केंद्राच्या आम्हाला फक्त जर दीड लाख कोटी भेटत असेल तर सव्वा ते दीड लाख कोटी भेटत असेल तर तो शेतकरी जगणार कसा आहे? त्याची त्या त्या त्याचा त्याची तरतूद वाढवली पाहिजे आणि ते होत नाही आहे. आखरी या सगळ्याचा सार सामान्य माणसापर्यंत गेलं पाहिजे ना. त्याची राहत जसं तुम्ही काही ठिकाणी दिल्या आहे जी एस टीच्या माध्यमातून, पण का त्याचा फायदा सामान्य माणसाला कसा होईल ते सांगितलं पाहिजे. देवेंद्रजीचा आग्रहच होता दुष्काळाशिवाय कर्जमाफी करत नाही, म्हणजे त्यांचा शॉप, त्यांचं बोलणं हा शेतकऱ्याला शॉप ठरत आहे. आता ओला दुष्काळाचं सावट आहे, घ्या आता ओला दुष्काळ पडला, आता दुष्काळाचे पैसे द्या आणि कर्जमाफी द्या, तुम्हीच बोलले होते. आता दुसऱ्यांदा फक्त <clears throat> शब्द फिरवू नका, तेवढंच अपेक्षा आहे.
Loknayak news.